नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत maha TET पेपर 2 म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2मधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याच्यातील संबंधित असलेले काही घटक. तर आपण आज बघणार आहोत विकासाच्या अवस्था आणि त्याचा कालावधी जीन पियाजे यांच्या द्वारानुसार. पहिली अवस्था आहे शैशवावस्था, दुसरा याचा कालावधी असतो 1 महिन्या ते 2 वर्ष. त्यानंतर आहे बाल्यावस्था किंवा किशोरावस्था, याचा कालखंड असतो 2 वर्ष ते 6 वर्ष. आणि किशोरावस्थेचा कालखंड असतो 6 वर्ष ते 9 वर्ष, 9 वर्ष ते 12 वर्षमध्ये किशोरावस्था असते. पौगंडावस्थेची अवस्था असते ही 12 वर्ष ते 14 वर्षे सांगितली जाते. त्यानंतर कुमारावस्था, कुमारावस्था ही 14 वर्ष ते 21 वर्षापर्यंत याचा कालावधी असतो. त्यानंतर आहे पाचवं आहे तारुण्यावस्था. तारुण्यावस्थेचा कालावधी हा 21 वर्ष ते 40 वर्षे सांगितला जातो. त्यानंतर प्रौढावस्था, प्रौढावस्थेचा कालावधी हा 40 वर्ष ते 60 वर्ष एवढा असतो. त्यानंतर आहे वृद्धावस्था. वृद्धावस्थेचा कालखंड हा 60 वर्ष ते मृत्यूपर्यंतचा कालावधी ग्राह्य धरला जातो. त्यानंतर आहे डॉक्टर हार्टन जॉन आणि हर्लॉक यांनी सांगितलेल्या विकासाच्या अवस्था. विकासाच्या अवस्थेचे 2 भाग पडतात, एक जन्मपूर्व अवस्था आणि दुसरी आहे जन्मोत्तर अवस्था. जन्मपूर्व अवस्थेमध्ये येतं 350 ते 300 दिवसाचा काळ. त्याच्यामध्ये ते जननावस्था, गर्भावस्था, भ्रूणावस्था आणि अर्भकावस्था. पण जन्मोत्तर अवस्थेमध्ये येते जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा कालखंड हा जन्मोत्तर अवस्थामध्ये समाविष्ट असतो. याचं आहे जन्मापासून तर 2 आठवडे कालावधी, 2 आठवडे ते 10 आठवडे असा कालावधी असतो. तर 10 आठवडे जन्मापर्यंतचा असतो. जन्मापासून ते 1 महिना जन्मोत्तर अवस्थेमध्ये हा कालावधी धरला जातो. त्यानंतर आहे बुद्धिमापनाच्या उपपत्ती, उपपत्तिकार आणि उपपत्ती असे आपण दिलेले आहेत. पहिला आहे स्पियरमॅनची उपपत्ती आहे द्विघटक उपपत्ती. दुसरं आहे थॉम्सन यांच्या द्विघटक उपपत्तीमध्येच सुधारणा घडून आणून त्यांनी ही द्विघटक उपपत्ती थॉम्सन यांनी मांडलेली आहे. थॉर्नडाईक यांची आहे बहुघटक उपपत्ती. याच्यामध्ये उपघटक उपपत्तीमध्ये बहुघटक उपपत्ती 4 घटक त्यांनी महत्त्वाचे मांडले आहेत. त्यानंतर आहे थर्स्टन यांची अनेक घटक उपपत्ती, यात त्यांनी 7 घटक घेऊन आपली उपपत्ती मांडली आहे. गिलफोर्ड यांची बहुआयामी उपपत्ती, त्यात त्यांनी 120 घटक उपपत्तीत सांगितले आहेत. त्यानंतर ज्ञानप्राप्तीचे घटक. ज्ञानप्राप्तीचे प्राप्त होणाऱ्या घटकामुळे आपल्याला डोळ्यांनी 63% ज्ञानप्राप्ती होते, कानाने 11% ज्ञानप्राप्ती होते, नाकाने 3 ते 5 टक्क्यांनी ज्ञानप्राप्ती होते, त्वचेने 1.5 टक्क्यांनी, तर जिभेने 1% आपल्याला ज्ञानप्राप्ती होते. अशा प्रकारे आज आपण शैशवावस्थेचा कालावधी आणि विकासाची अवस्था, त्याचप्रमाणे बुद्धिमापनाच्या उपपत्ती आणि ज्ञानप्राप्तीचे घटक बघितले. पुढील भागात आपण नवीन विषय बघू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.